मालवणच्या धक्क्यार नारळी पौर्णिमे दिवशी दर्याक मनोभावे नारळ अर्पण केलो जाता आणि विविध कार्यक्रमांका सुरुवात होता. धक्क्यार कबड्डीची स्पर्धा ही त्याच परंपरेतली. ही स्पर्धा खेळणा आणि प्रेक्षक म्हणून अनुभवणा दोन्ही मानाचीच गोष्टी. गेली कित्येक दशका ही स्पर्धा सुरू आसा. ह्या स्पर्धेच्या मागे राबणारे काही हात आज हयात देखील नाहीत, पण त्यांची कबड्डी जिवंत ठेवलेली अनुभवी मंडळी आजही स्पर्धे आखूच्या लेखणीपासून अगदी मैदान आखूच्या पांढऱ्या खडूच्या फकीपर्यंत राबतात. त्यांका मध्यमवयीन आणि युवा शिलेदारांची साथसुद्धा असता. पण ह्या सगळ्यात एक घटक जो ठळक उठान दिसता तो म्हणजे खेळताना राखली गेलेली शिस्त. ह्या वेळेवरच्या म्हणजे समुद्र किनारपट्टीच्या क्रीडाग्रामात आजय खेळाच्या उत्साहात शिस्तबद्धतेच्या खडूची पावडर मारूक राबणाऱ्या काही मंडळींशी आपण संवाद साधलो तेव्हा ती मंडळी काय म्हणाली तर बघूया आणि ऐकाया. नमस्कार. आता आपण नारळी पौर्णिमा मालवण किनाऱ्यावरची किनारपट्टीवरची येळेवरची ना नारळी पौर्णिमा. आता ही नारळी पौर्णिमा म्हणल्यानंतर हे तुमका तीन व्यक्ती दिसतात आणि त्या तीन व्यक्तींच्या मागे आणखीन काही व्यक्ती असतात. त्याबद्दल तुमका सांगताय की उत्तम पेडणेकर, विद्या मेस्त्री आणि रामभाऊ पेडणेकर हे तीन व्यक्ती म्हणल्यानंतर ही येळेवरची नारळी पौर्णिमा आणि त्या दरम्यानच्या जे कबड्डीचे गोष्टी त्याबद्दल आपण थोडंसं बोलूया. ही तिन्ही व्यक्तिमत्व मालवणच्या क्रीडा क्षेत्रामध्ये शिस्तबद्ध की ह्यांका बघून लोक मुला म्हणजे त्या तत्कालीन माझ्या पिढीची मुला ही त्यावेळी त्यांका जा काय वाटा होता ते सगळे आठवणी जेव्हा तिघांकाही अजूनही इतक्या सक्रियतेने कार्य कार्यरत दोन हजार पंचवीस साली असा माका एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासूनचा आठवता. तुमका तिघांका अगदी आपली सिंधुनगरी न्यूजवर स्वागत आहे. माका सांगा आता ही जी स्पर्धा दोन हजार पंचवीसला आज तुमका काय काय वाटतं?
नवीन नवीन खेळाडू निर्माण होतील या दृष्टिकोनातून आमचो प्रयत्न असता आणि त्यासाठी आम्ही महिलांची सुद्धा स्पर्धा घेतो, त्याचबरोबर शालेय गटाची स्पर्धा घेतो, अधिक महिला खुला गट असे तिन्ही स्पर्धा घेतो, जेणेकरून मालवण सिंधुदुर्ग सिंधुदुर्गातले नवीन नवीन खेळाडू राज्यस्तरीय स्पर्धेत खेळू शकतील. आतासुद्धा कुडाळची एक मुलगी इकडे राज्यस्तरीय खेळलेली खेळा केली आहे, त्यानिमित्तानं आमकां मालवणचो गेम मालवणवाल्यांका तेचो गेम बघूक गावता. असे नवीन नवीन खेळाडू जर तयार होतील तर मालवणचा त्याचबरोबर सिंधुदुर्गाचं नाव पुढे येत या दृष्टिकोनातून आम्ही हे प्रयत्न चालू ठेवलेले असत. आणि आम्ही लहान असताना आमका नानी ओरसकर तमास म्हणून एक खेळाडू होते किंवा विद्याचे वडील विजय मिस्त्री, सुबोध मेडिकल स्टोअरवाले असे काही काही खेळाडू जुळणारे खेळाडू होते, त्यांची प्रेरणा घेऊन हे आम्ही पुढे चालू ठेवलेलं असा. आणि आमच्यात जोपर्यंत आता आमकां साठ वर्षां जाली, नवीन पिढी जी रेवतळातली आसा ती सुद्दां ह्या संघ बरोबर आमच्या बरोबर काम करीत आसता. त्यामुळे आमकां एक बरो वाटता की नवीन आमच्या फुडें कोण तरी तयार आसत. नितीन हडकर आसा, आडावाचे काही विद्यार्थी आसत, ते मंदार ओरसकर आसा, परत स्वप्नील आचरेकर, इकडचे दिलीप आचरेकर हे सुद्दां आमकां त्या निमित्तान सहर्य सहकार्य करीत असतात.
त्यामुळे आम्ही कधी लादणं नाही कसल्या गोष्टी, सगळ्या गोष्टी करतो, चुने मारण्यापासून स्पर्धा आयोजकापर्यंत. फक्त आता नवीन संघ असल्यामुळे ही जबाबदारी नितीन व्यवस्थित पार पडता.
या दरम्यान तुमका जे आता काही आठवणी आहेत त्यातला एक नाव याच्यात महेश गिरकर म्हाका घेवंक आवडात की डुबा महेश गिरकर एक डुबा हो तुमच्या हाताखालीच तयार झालेलोच प्लेयर होतो. मग काही डुबाचे असे आठवणी आहेत का ते त्याच्या त्याची जी उत्साहीपणा होतो त्याची काही आठवण असा काय?
असंच गेम जर परतूच असलो आणि शेवटची जर एंट्री असत तर आम्ही महेश गिरकरांकाच पाठवू. त्यामुळे कदाचित आमकां विजय होऊनच मेळा गेम. एक किंवा दोन पॉईंटची गरज असता त्या टायमाक. आम्ही हुकमी म्हणून महेश गिरकरांका पाठवू आनी आमकां तीन एक पॉयंट मिळाले तर एक पॉयंटची आघाडी मेळून आमी जिंकून येऊ. आनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात तेव्हा एक किंवा दोन नंबर आमचो येच. असे खेळाडू इकडे तयार झाले. उमेश शिरपुटे होते, शिरपुटे बंधू होते, रवी होता, महेश ओरसकर होतो, परत संजू देसाई एक होतो, अमित नाईक, रामभाऊ तर असाच, स्वप्नील आचरेकर, असे बरेच खेळाडू आम्ही खेळाडू होते.
महेश
वीस एक खेळाडू तरी त्यावेळी आम्ही आमच्याबरोबर सतत असायचे. आणि आता आम्ही फक्त आयोजकांचाच काम करतो.
आता तुमका मी आता हो जे प्रश्न असत ते सगळ्यांका मिळून मी उत्तम काकांका विचारतोय की तुमच्यामध्ये आता हे तुम्ही जेव्हा आमच्या लहानपणीच्या शालेय जीवनात सुद्धा मी विविध शाळांमध्ये पण तुम्ही रेफरी म्हणून पंच म्हणून तेव्हा तुमचं जी नो कॉमेंट्स ही जी तुमची तुमका लहानपणी आमच्या सगळ्यांकडून म्हणलं नो कॉमेंट्स येतच बाबा म्हणजे म्हणल्यानंतर तुमचा जो एक दरारो होतो आजही तो दरारो कायम दिसता. या शिस्तीमागचा अजूनही ती कणखरता कशी काय जपलेली आहे?
आम्ही शक्यतो प्लेयर्स बाहेरसून किती जरी चांगलो असलो, टायमिंगात नाही इलो तर शक्यतो दोन तीनदा तिसरो कॉल जालो तर बादच करतो. त्याच्यामुळे इलेलो संघ टायमात उतारता, ग्राउंडचो ताबो घेता. त्यामुळे आमकां स्पर्धा आयोजन करूंक वेळ भरपूर मेळटा आनी टायमिंगात सगळा होता. आनी ही जी स्पर्धा आसता ही भरती ओटीवर अवलंबून आसता. त्यामुळे जवळ जवळ आताच मुलांचे पंधरा संघ येयले आनी लेडीज जवळ जवळ सहा संघ आसत. म्हणजे चौदा आनी पाच एकोणीस सामने संध्याकाळी साडेआठपर्यंत पूर्ण होय. ती जबाबदारी आमच्याबरोबर त्या खेळाडूंची आसता हे तांकां लक्षात दिल्यामुळे सहसा शक्यतो लवकरात लवकर स्पर्धा आटपूचो आमी बघीत असतो. आनी तसा सहकार्य एक
कसा आम्ही पहिल्यांदाच सांगतो त्यांका, सामने टायमिंगमध्ये सुरू होय, त्याच्या अगोदर तुमका येऊक होया हयसर. तुम्ही म्हणता इकडे तिकडे जाशात असं नाही. आम्ही तीनदा पुकार करतलो, तिसऱ्या वेळी जर नाही इलास सरळ बाद.
पुढच्या संघाक फुडें चाल दिली जाता, त्याच्यामुळे ते
हां, पुढच्या संघाक चाल दिली जाता.
तर रामभाऊंका काय बोलायचं असा?
पाळतात सगळे गोष्टी.
आणि ही स्पर्धा घेणे म्हणजे एवढं म्हणजे कठीण असतं, एवढी गर्दी असते इथे की इथे बांधकाम काय नसतं, त्याच्यामुळे ढकलाढकलीसुद्धा होते. त्यातसुद्धा आम्ही हे असे म्हणजे असे काय आम्ही आयोजन केलं आहे का की भयानक म्हणजे दरवर्षी प्लेयर हा म्हणतोच आम्ही धक्क्यावर खेळायला जाऊयाच म्हणून.
सांगितलं असतं की आमची संघ घ्या, फक्त कसा होता टायम ॲडजस्ट करूच्यासाठी मग आमकां सावंतवाडीचो एकच संघ घेवचो लावता किंवा कणकवलीचो एकच संघ घेवता, नाही तर दोन दोन संघ येवक तयार असतात. मग त्याच्यात होता काय, कोणतरी एका संघ इकडसून खेळा की तिकडसून संघ खेळा, खंयसून वर जा गावात ह्या बघीत असता. पण आम्ही शक्यतो एकच संघ घेऊन सामने कसे लवकरात लवकर होईत आणि चांगलो गेम दाखोवक मिळत सिंधुदुर्गवासियांका ह्या बघीत असतो.
तुम्हा तुमच्या सगळ्यांचे तुम्ही तुमचा वेळ दिला, तुम्ही बघू शकता त्यांचे हात कसे असत ते. आणि हो एक गोष्ट आता त्यांनी सांगितली की भरती ओटीवर अवलंबून असणारी ही स्पर्धा, पण यांच्या मनाचा उधाण कमी होत नाही, यांच्या मनाचा उधाण कमी होत नाही, उत्साहाचा उधाण कमी होत नाही. तुमचा उत्साहाचा उधाण या कायम राहून देत कबड्डीप्रती, मालवणच्या कबड्डीप्रती, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कबड्डीप्रती आणि शालेय सुद्धा कबड्डीप्रती जो तुमची जी पूर्णपणे जी तळमळ असा त्या सर्व तळमळीसाठी आणखीन तुमचे शिष्य तयार होतात, होऊन देत. आणि जे आता शिष्य थोडेसे माझ्या वयाचे झालेले असले ते तुमका बघत असतले.
नितीन अडकरची मुलगी आहे, ती सुद्धा राज्यस्तरीय स्पर्धा खेळलेली आहे.
तो
नितीन अडकर ना रेवत्यातली, या वर्षीपासून कॉलेजातली सुद्धा दोन स्पर्धक म्हाका वाटतं राज्यस्तरीय झालेले आहेत, पण त्याची डिटेल माहिती तुमकां नितीन कडसून घेवची लागत.
हां, ती कल्पना आपण Aapli Sindhunagari News चॅनलवरून तिचा करीत असतो. आणि त्या आता आपल्यासोबत गणेश सापळेसुद्धा जे जोडले गेलेले आहेत, एक कबड्डी तज्ज्ञ म्हणून तेही ओळखले जातात.
सुद्धा आमका हे मदतीक असा.
गणेशजी गणेशजी तुम्हाला काय वाटतंय
आणि इथे कसं आहे, मालवणमधल्या अ, नारळी पौर्णिमेचं एक औचित्य असतं, पण ते सगळे सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यातले सगळे लोक इथे येतात. मा हे स उत्सव बघायला, सामना बघायला हे येतात. आणि हे कबड्डीचे सामने दरवर्षी झालेच पाहिजे, नसले तर सगळ्यांना हे होणार.
यावर्षी लायन्स क्लब लायन्स क्लब आमकां मदत करता.
आणि लायन्स क्लब आणि मालवण व्यापारी संघ यांचं अब हे हे स्पॉन्सर्ड असतात दरवर्षी. त्यांचं त्यांचे उपकार आहेत ह्या सामन्यांसाठी. हे सामने त्यांच्यामुळेच होतात.
या उत्साहामागचं जे एक आपलं व्यावसायिक कारण आहे ते सुद्धा आता सर्व सांगितलेलं आहे. या सर्व उत्साही मंडळींना सर्व आता पाहताय किती मोठ्या प्रमाणामध्ये आता आपण सगळे पाहू शकतोय की किती इथे हा एक कबड्डी ग्राम झालेला आहे, आता क्रीडा ग्राम झालेला आहे. आता नारळ श्रीफळ पण अर्पण झालेलं आहे. त्यानंतर आरोग्याची उपासना आणि उत्साहाची चैतन्याची उपासना पण आता आपण बघू शकतो. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.